मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवण येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त रविवार 18 मे रोजी सकाळी 9 वाजता सालाबादप्रमाणे यावर्षीही पानवण ग्रामस्थांनी भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले आहे. तरी बैलगाडा शौकीनांनी उपस्थित राहावे असे आवाहन पानवण ग्रामस्थांनी केले आहे. या बैलगाडा शर्यतीत 7,000 रुपयांपासून ते 71,000 रुपयांपर्यंत रोख बक्षीस आणि ढाल देण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकासाठी रोख 71,000 रुपये आणि ढाल बक्षीस देण्यात येणार आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी रोख 51,000 रुपये आणि ढाल बक्षीस देण्यात येणार आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी रोख 31,000 रुपये आणि ढाल बक्षीस देण्यात येणार आहे. चौथ्या क्रमांकासाठी रोख 21,000 रुपये आणि ढाल बक्षीस देण्यात येईल. पाचव्या क्रमांकासाठी रोख 11,000 रुपये आणि ढाल बक्षीस देण्यात येणार आहे. सहाव्या क्रमांकासाठी रोख 7,000 रुपये आणि ढाल बक्षीस देण्यात येणार आहे. विजेता सर्व बैलगाडा मालकांना पानवण ग्रामस्थांच्या वतीने रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तर विजेता बैलगाडा मालकांना म्हसवड येथील श्री ब्रह्मचैतन्य ज्वेलर्स यांच्या वतीने ढाल बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. या शर्यतीसाठी 750 रुपये प्रवेश फी भरावी लागणार आहे. संपूर्ण बैलगाडा शर्यतीचे समालोचक म्हणून महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे काम पाहणार आहेत, तर झेंडा पंच म्हणून आसिफ मुलानी आणि सलीम मुलानी काम पाहणार आहेत. त्याचबरोबर लाईव्ह प्रक्षेपण P3 YouTube चॅनलवर दिसणार आहे. तर या बैलगाडा शर्यतीसाठी बैलगाडा प्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन पानवण ग्रामस्थांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.